पुण्याच्या बुधवार पेठेमधून ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. ही घटना बघितल्यानंतर तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल. पुण्याच्या बुधवार पेठेमध्ये दुसऱ्या मजल्यावर असं काय झालं की ती महिला रडू लागली. उत्तर पेशवाईच्या काळात गाडीखान्यात या बुधवार पेठेचा विस्तार ब्रिटिशांनी स्वातंत्र्यपूर्व काळात केला. त्यांच्या सैनिकांच्या शारीरिक गरजा पूर्ण करण्यासाठी हे विस्तारण्यात आलं. तसेच ब्रिटिश व्यापाऱ्यांच्या सोयीसाठी कुंडलखाने तयार केले. आजही या भागात वेश्या व्यवसाय मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. मार्किंग गल्ली, welcome गल्ली, ढमढेरी गल्ली, बाटा गल्ली या भागात साधारणतः 2000 ते 2500च्या आसपास महिला वेश्या व्यवसाय करतात. कुणी मजबुरी म्हणून हे काम स्वीकारतात तर कोणाला जबरदस्ती म्हणून हे काम देण्यात येतात किंवा कोणाला विकलं जातं. महिलांमध्ये शारीरिक समस्या निर्माण होतात. सोशल मीडियाचा वापर वाढल्यामुळे या महिला स्वतःची ओळख लपवून ठेवण्यासाठी धडपडतात. शेवटी त्यांना पोटाची खळगी भरणं गरजेचं असतं. अनेकदा गैरफायदा घेत ग्राहक व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे चेहरे प्रसारित करण्याचा प्रयत्न करतो, पण त्यामुळं या महिला त्यांच्या समस्या मुख्य माध्यमांसमोर सुद्धा मांडण्यासाठी घाबरतात. आता या घटनेमध्ये एका महिलेचा इंटरव्ह्यू घेण्यात आला आणि त्यामध्ये अशी काही धक्कादायक माहिती समोर आली की तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. महिला म्हणाली की मला इथं एका मैत्रिणीनं फसवून आणलेलं आहे. दोन्ही भाड्याचं काम तिथं भरपूर आहे म्हणून ती मला इथं घेऊन आली आणि मला कायमचं हा व्यवसाय करावा लागला. इथं आल्यानंतर काही गिराईक यांनी मला फसवलं. माझा वापर करून अक्षरशः माझ्याकडूनच 5000 रुपये घेण्यात आले आणि तेही शुक्रवार चौकीतून. त्यानंतर महिलेनं सांगितलं की माझ्या भावानं तर मला खूप त्रास दिलेला आहे. माझा नवरा मेल्यानंतर मला इथं आणलं गेलं आणि त्यानंतर मीही शेवटी विचार केला की मरण्यापेक्षा हा व्यवसाय केलेलाच बरा, कारण माझी परिस्थितीच तशी झाली होती. पुढे ती रडत रडत सांगत होती. महिला म्हणाली की माझ्या भावानं मला कसा त्रास दिला बघा. माझ्या मुलाला तिकडं सांगितलं की तुझी आई वेश्या व्यवसाय करत आहे. माझा मुलगा एवढा डिप्रेशनमध्ये गेला की त्यानं एक दिवशी फास घेण्याचा प्रयत्न केला, परंतु पुण्यातील अलकाताई आहेत त्यांची मदत घेऊन माझ्या मुलाचं शेवटी लग्न झालं. शेवटी सगळं सुरळीत झालं, पण माझ्या भावानं मला खूप त्रास दिला. पुण्यातील अलकाताई आहेत त्या एक संस्था चालवतात आणि या संस्थाद्वारे अशा महिलांना मदत केली जाते.